आता बातमी नवी मुंबईमधून. डीपीएस शाळेबाहेर पालकांसह सर्व पक्षांनी आंदोलन पुकारलंय. विद्यार्थ्याचं लैंगिक शोषण झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. शाळेच्या मुख्याध्यापकाला सह आरोपी करण्याची मागणी करण्यात आली आहे. तर या शाळेविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील देण्यात आलेली आहे. डीपीएस शाळेबाहेर पालकांसह सर्व पक्षांनी हे आंदोलन पुकारलेलं आहे. डीपीएस शाळेतील विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार प्रकरणी सध्या पालक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. शाळेच्या मुख्याध्यापकाला देखील सह आरोपी करण्याची पालकांनी मागणी केलेली आहे. त्यामुळे no more abuse in school, silence protect our child अशा आशयाचे फलक हातात घेऊन हे पालक सध्या डीपीएस शाळेबाहेर मोठ्या संख्येनं जमल्याचं चित्र पाहायला मिळतंय. विद्यार्थ्याचं लैंगिक शोषण झालं, यामुळे पालकांनी हे आंदोलन पुकारलेलं आहे. तर हे दृश्य आपण सध्या पाहतोय नवी मुंबई या ठिकाणाहून. नवी मुंबईच्या डीपीएस शाळेबाहेर हे आंदोलन पुकारलंय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, डीपीएस शाळेबाहेर पालक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, गेल्या आठवड्यामध्ये एका 4 वर्षीय लहान मुलावरती जे आहे बस चालकाकडून जे आहे लैंगिक अत्याचार झाल्याची घटना जी आहे ती समोर आली होती. या 4 वर्षाच्या लहान मुलाने त्याच्या आई वडिलांना घटना सांगितली. आई वडिलांनी शाळा प्रशासनाकडे धाव घेतली. मुख्याध्यापकाने मात्र या बस चालकावर लावलेले आरोप जे आहेत ते फेटाळलेले पाहायला मिळतात. त्यामुळे या आई वडिलांनी, पालकांनी जे आहे NRI police ठाण्यात धाव घेतली. या बस चालक.
निश्चित कविता, त्यामुळे एकंदरीतच विद्यार्थ्यांचं हे लैंगिक शोषण केलं जातं, या पार्श्वभूमीवर पालक आक्रमक झालेले आहेत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.